रिसेंटली मी एक व्हिडिओ शेअर केला होता, कारण बऱ्याच वेळेला बऱ्याच ताई मला ब्लाउजांचे रेट विचारत होते. मग प्रत्येकीचे रेट वेगळे वेगळे असू शकतात, माझ्यापेक्षा कमी कोणाचे असू शकतात, माझ्यापेक्षा जास्त कोणाचे असू शकतात आणि तशा कमेंटसुद्धा त्या व्हिडिओला आलेल्या आहेत. पण ज्या टाइमपास करणाऱ्या ताई आहेत त्यांना पक्का वेळ असतो की प्रत्येकाच्या व्हिडिओमध्ये जाऊन काहीतरी निगेटिव्ह कमेंट करा, काहीतरी खुसपाट काढा, काहीतरी कुटाणे काढा. <laughs> अशाने खूप कमेंट बॉक्स भरलेला आहे. तर मला काही आनंद आहे की तितका वेळ का होईना त्यांनी आपला व्हिडिओ पाहिला आहे, माझे विचार त्यांनी ऐकलेत <laughs> आणि त्याच्यावर निगेटिव्ह का होईना कमेंट केलेत. सो त्यांनासुद्धा मनापासून धन्यवाद आणि ज्यांनी चांगले पॉझिटिव्ह कमेंट केले त्यांनासुद्धा मनापासून नेहमीच धन्यवाद आहे. तर एका ताईने तर म्हणजे नाही का विचार त्या विचाराची लेवल त्यांची एवढी हाय गेली की त्या म्हणे मला की तुम्ही काही सोन्याचा दोरा वापरता का ब्लाऊज शिवायला? म्हटलं अरे वा, आयडिया छान आहे. आता सोन्याचा दोरा वापरता की नाही हे माहीत नाही, पण आम्ही सोन्याचे हुक मात्र वापरतो बरं का. हे बघा, तुम्हाला विथ प्रूफ दाखवते. सोन्याचे हुक मी ब्लाउजांना वापरते आणि बघा ह्याच्यामध्ये काही दोराही नाही की सोन्याचा दोरा दोरासुद्धा वापरू शकते, पण तेवढी शिलाई द्यायला तुम्हाला परवडेल का? कारण तो सोन्याचा धागा माझ्याकडे इथं येईपर्यंत मला खर्च येईल ना. त्यामुळे पाचशे रुपये तुम्हाला परवडत नाही तर सोन्याचा धागा वापरलेला ब्लाऊज घालणं, त्याची शिलाई टेलरांना देणं, मग तो मी असे किंवा अजून कुठलाही टेलर असो त्यांना देणं परवडतं का? कारण त्याच व्हिडिओखाली मला बऱ्याच जणांनी मी पाचशे सांगितले तर कोणी तीनशे सांगितले, कोणी दोनशे सांगितले, पण बऱ्याच जणांनी सहाशे, सातशे, आठशे, साडे नऊशेपर्यंत सुद्धा सांगितलेलं आहे simple blouse plus rate add on होतात म्हणून. आता मला सांगा, प्रत्येकाच्या एरियाप्रमाणे प्रत्येकाचे रेट ठरतात, पण ज्यांना जिथं परवडते तिथं त्या क्लायंट शिवतात आणि त्या खुश असतात आणि त्याच्यामध्ये मी कोणालाही काही दुखवलेलं नाही आहे. तर अशा बऱ्याचशाच आहेत ज्या की विचारतात, नको त्या प्रश्न विचारतात, नको त्या विचारांमध्ये डुबतात माझ्यामुळे, तर इतकं टेन्शन घेऊ नका. तर हे बघा, सोन्याचे हुक खरंच मी वापरते ना, बरोबर आहे की नाही? आता मला सांगा कमेंटमध्ये तुमचा विचार काय असेल याच्या पुढचा, मला नक्कीच आवडेल. कारण एखादी गोष्ट पॉझिटिव्ह वेने मी जर ती दिली असेल तुमच्यापर्यंत तर तो निगेटिव्ह वे कुठेपर्यंत काढायचा ही प्रत्येकाची सोच असते, कारण ज्याची त्याची विचार करण्याची तेवढी मर्जी असते, व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असतात. त्याच्यामुळे मला काहीही फरक पडत नाही तुम्ही कितीही निगेटिव्ह कमेंट केलात तर जो मी रेट घेते तो मी तुम्हाला तिथं शेअर केलेला आहे, प्लस त्याच्यामध्ये डिझाईनचे रेट आहेत ते ॲड ऑन होतात. सो व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहावे लागतील, कारण तशा तुम्हाला कमेंट करायची इच्छा असते ना, मग माझे व्हिडिओ तर पाहायला लागतील. <laughs> स्वागत आहे तुमचं पुन्हा माझ्या कमेंट बॉक्समध्ये.